अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी गोपीतांची लोकसभेमध्ये नारायण राणे यांची ही पहिली सभा ही निवडणूक मोदी साहेबांची चारशे पार आपण नक्की पक्ष बाजूला ठेवून खासदारांनी निवडणूक रिंगणात यावं विनायक राऊत यांनी एकही काम केलं नाही प्रकल्प गेल्यामुळं फायदा राजन साळवी यांना झालाय विनायक राऊत दहा माणसांना घेऊन अंगणात बिटिंग घ्यावी लागते रिफायनरी गेली नुकसान कोकणी जनतेचं झालं कोकणात शंभर दिवसात रोजगार मिळाला नाही मध्ये विनायक राऊत यांनी अठरा लोकांना घेऊन सभा केली विनायक राऊत यांना को सध्या कोणीही ओळखत नाही वॉचमनला सांगावं लागतं हा खासदार आहे खासदारांनी खासदारासारखं काम करावं व लावायला काहीच जात नाही निर्माण करायला ताकद लागते नको त्या खासदाराला दिल्लीत पाठवू नका इकडची हात जोडून त्यांना विनंती करण्यासाठी मी दोनच मिनिटात माझं मनोबल संपवतोय वेळ जर एकदा परत निघून गेली ही पाच पाच वर्ष निघून गेली मग डोक्यावर हात लावून काय उपयोग नसतो मग काही उपयोग नसतो आपल्या मुलांचं भवितव्य घडवायचं असेल माता भगिनींना इकडेच बचत गटाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून त्यांना सक्षम व्हायचं असेल तर हीच संधी आहे देशामध्ये तर मोदी साहेब जिंकणार आहेत पण त्या जिंकणाऱ्या यादीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जर नसेल तो असणारच पण जर नसेल तर हे नुकसान तुमचं आणि आमचंही लक्षात ठेवा विनायकरावचं काहीच जात नाही राजन साळवीचं काहीच जात नाही त्यांनी आपापली पोटं भरलेली आहेत त्यांची घरं झालेली आहेत त्यांची मुलं नोकरीवर आणि धंद्यावर लागलेली आहेत त्यांचं काहीच जाणार नाही जाणार तुमचं आणि आमचं लक्षात ठेवा म्हणून आज जोडून विनंती करतो एक असा उमेदवार दिल्लीला पाठवा जी ओळख दाखवायची गरज पडत नाही उभं राहिला तर मतदारसंघातून हा राणे साहेबांचा मतदारसंघ आहे इकडे हा सिंधुदुर्ग आहे हे सांगणार सांगतो आपण सगळे मोठ्या संख्येने कमी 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 कमीत कमी वेळेमध्ये या मी एकमेव असा उमेदवार आहे किंवा एकमेव असा माणूस आहे उमेदवार नाही लपड नको उमेदवार नाही एकमेव असा माणूस आहे की ज्यांनी ही लोकसभा ही तीन वेळा लढवलेली आहे एकदा काँग्रेसच्या माध्यमातून लढवली दोन वेळा आणि एकदा अपक्ष म्हणून लढवली अपक्ष म्हणून जी काय लढवली त्याच्यामध्ये तीन लाखाच्या जवळपास जा मी मतं घेतली आणि ते सगळ्या आपल्या आशीर्वादामुळे घेतली नाहीतर एका अपक्ष उमेदवाराला तीन लाख मतं पडणं हे अशक्य आहे कोकणामध्ये ह्या मतदारसंघामध्ये तेव्हा तर शिवसेना एक होती तेव्हा वेगवेगळी शिवसेना नव्हती आताचे जे खासदार आहेत त्यांना सांगा पक्ष बाजूला ठेवा आणि स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःच्या नावावर आत्ताचे विद्यमान खासदार हे किती मतं घेतात हे मलाही बघायचं काम केलं काहीच नाही या राजापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त संपर्क सिंधुदुर्गानंतर जर कुठला असेल तर आमचा ह्या राजापूर तालुक्यामध्ये आहे माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं राजापूरमध्ये असं दहा वर्षामध्ये काय घडलं हे मला तुम्ही कोणीही सांगावं रवीनी सगळंच काय त्याच्या भाषणातून सांगितलं नाही आमचा जीव तुटतू मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी इथे बसलेले आहेत मोठ्या प्रमाणामध्ये युवक इकडे बसलेले आहेत समोर आम्ही जेव्हा जैतापूरला मी खासदार असताना जेव्हा जैतापूरची सुरुवात केली एक प्रकल्प असा यावा लाखर कोटीची इकडे इन्व्हेस्टमेंट यावी उलाढाल यावी इथे मुलांना इकडे नोकऱ्या मिळाव्या म्हणून आम्ही जैतापूरनी सुरुवात केली चला केंद्राचा एक इथे मोठा प्रकल्प येतोय लोकांना जर नको असेल तर पहिली लात मारणारा हा निलेश राणे असेल हा सांगणार मी तेव्हाही होतो आणि आजही आहे पण तेव्हा काय झालं तेव्हा विरोध एवढा मोठ्या प्रमाणात झाला इथून जो वणवा लागला तो रत्नागिरी पर्यंत पोहोचला मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्या आंदोलनामध्ये तो प्रकल्प गेलाच परत काही हरकत नाही पण नुकसान कोणाचं झालं नुकसान तुमचं आणि आमचं झालं माझं काहीच नोकरीवर कोण लागणार नव्हतं माझ्या घरातला पण इकडच्या माता भगिनींची जी मुलं आहेत इकडची जी मुलं आहेत इकडचे जे तरुण आहेत त्यांनाच इकडच्या नोकऱ्या मिळणार होत्या सगळं नुकसान आमच्या इकडच्या तरुणांचा झालं फायदा फक्त राजन साळवींचा सा झाला ते आमदार झाले आम्ही आमच्या लोकांसाठी उभा होतो की आमच्या लोकांवर उघाचा टोल लावू नका ह्याच्यासाठी आम्ही तिकडे उभं होतो पण स्थानिक खासदार आमदार आम्ही राणे साहेबांना फोन केला साहेब केंद्रीय मंत्री साहेब इकडे टोल सुरू होत आहे लोकांवर अन्याय होतोय इथे टोल सुरू होता कामा आहे साहेबांनी पंधरा मिनिटात अधिकाऱ्यांना आणि गडकरी साहेबांना सांगून आम्ही अर्ध्या तासाच्या आत त्या अधिकाऱ्यांना परत पाठवलंय ची ताकर। ही राणे साहेबांची ताकद ही भारतीय जनता पक्षाची ताकद अशी किती उदाहरण आपल्याला सांगू जात नाही काहीतरी निर्माण करायला वेळ लागतो इथे अनेक वर्षांपासून होत नव्हतं आमचे प्रसाद वगैरे सगळे उभे नंतर बघू सत्तर वर्षापासून सत्तर वर्षापासून आमचं सरकार होतं तेव्हा मला वाटतं दादा पाटील साहेब चंद्रकांत दादा पाटील साहेब तेव्हा ते पीडब्ल्यू मिनिस्टर होते एका झटक्यात त्यांनी ते काम केलं आज ते ब्रिज उभं राहिलं ब्रिज उभं राहिलं ब्रिज अशी असंख्य कामं अशी असंख्य कामं भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेली आहे ज्याचा उल्लेख आता मला वाटतं जटार साहेबांनी केला एवढी सगळी करोडोची कामं आम्ही आणतो नको त्या खासदाराला दिल्लीला पाठवू नका ए पाच वर्ष वर्ष फुकड गेली हा काय सिनेमा नाही आहे की एक सिनेमा आपडला की लगेच पुढच्या शुक्रवारी दुसरा सिनेमा आला आपली पाच वर्ष गेलीच समजा आणि पाच वर्ष गेली एक खासदार निवडून गेला एक पाच पाच वर्ष असे खासदार निवडून गेले आपली एक पिढी म्हणजे दहा वर्ष फुकड गेली निलेशाने पडला काही हरकत नाही पण इकडची पिढी हरता कामा नाही इकडची मुलं हरता कामा नाही त्यांचा मनोबल कुठे खासांमान आहे म्हणून पोटतिडकीने बोलतोय ही सगळी लोक यांचं कोणाच इकडे नोकरीला ना लागणार नाही राणे साहेबांना अ महाराष्ट्र काय देश ओळखायला लागला ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांच्या वयाच्या सत्तरीच्या वरती गेलेले आहेत त्यांना मिळवण्यासारखं काही नाही पण ते नेहमी सांगतात निलेश या मातीने मला एक पोहोचवलं एवढी पद दहा जास्त पद दिली ती माझ्या कोकणाच्या मातीने दिली आणि म्हणून त्यांची परतफेड करण्यासाठी जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा मी ती संधी माझ्या कोकणाच्या लोकांसाठी वापरेन आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो गेली वेळ दहा वर्ष काय हरकत नाही बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह